माय चोवीस तास वर आपलं स्वागत आहे शौर्य दिनाच्या निमित्ताने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील क्षेत्रे यांनी शूरवीर यांना अभिवादन केले सर्व कार्यकर्ते सोबत उद्या शहरातून पन्नास हजार लोक महिला मूल बाळ सर्व त्या ठिकाणी जाणार आहे दरवर्षी ही प्रथा सुरू राहणार आहे शौर्यवीरांना मानवंदना देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी येत होते एकोणीसशे सव्वीस पासून अमेरिका थायलंड चायना श्रीलंका जपान या सर्व जगामधून लोक येत आहे त्या ठिकाणी त्या शूरवीरांना वंदन करण्यासाठी ही फार मोठी अभिनंदन गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी येत संपूर्ण भारतातून नाही तर जगातून लोक या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी त्या शूरवीरांना महाराणा वंदन करण्यासाठी येत आहे ही फार मोठी गर्वाची आणि भारतासाठी फार मोठी आनंदाची बाब आहे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिले ती फार मोठी मोलाची गोष्ट आहे आज या ठिकाणी आम्हाला असं वाटतं का बाबासाहेब आंबेडकरांचे जे समाज आहे ते लोक अनिष्ट आणि रीती चुकीच्या पद्धतीने समाजाला महार डेड अशा पद्धतीने जे वाक्य वापरतात त्या समाजाला फार मोठी चपराक आहे म्हणून मला असं म्हणायचं की बाबासाहेबांनी जे करून दाखवलं ती फार मोठी गोष्ट आहे म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या विचारांचा केलं तर बाबासाहेबांनी सांगितलं होत शिका व्हा आणि संघर्ष करा हे मूल मंत्र फक्त काही थोडा समाजांनी घेतला आहे सगळ्यात समाजांनी घेतले तर खूप आनंद वाटेल मला समाजाच्या थरामधून मोठे होतील शिक्षित होतील आणि आनंदी होऊन त्यांचे आज वंदन करून या ठिकाणी थांबतो आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अभिवादन करतो मी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्रातील प्रदेश सचिव मागासवर्गीय आज या भीमा कोरे गावच्या सर्व योद्धांना मी अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो जय भीम जय महाराष्ट्र मिलिंद तरुण मंडळ यावेळी सर्व उपस्थित होते काँग्रेस पक्षाचे नेते जी क्षेत्रे सामाजिक कार्यकर्ते शरद मुर्तडकर युवा सेना उपशहर प्रमुख मुन्ना भिंगार दिवे मंडळाचे अध्यक्ष अनिकेत शिंदे सागर क्षेत्रे निपुण भिंगार दिवे रोहित कांबळे हर्ष मस्के सुबोध ठोंबे राकेश वाघमारे गौरव ठोंबे अनिकेत पाटोळे अनिकेत कांबळे रोहित कांबळे अजय पाडाळे आदेश साळवे शुभम पाडाळे प्रांजल भिंगार दिवे मंडळाचे सर्व सभासद कार्यकर्ते व भीमसैनिक भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी निघाले अठराशे आत्र अठरा मध्ये पेशव्यांबद्दल पेशव्यांबरोबर जी लढाई झाली आमचे शूरुरी जे महार जे पाचशे महारांनी पेशव्याला सांगितलं होतं का आम्हाला सन्मानाची वागणूक द्या आम्ही तुमच्याबरोबर आहोत पर पेशव्यांनी काय ऐकलं नाही पेशव्यांनी सांगितलं का नाही तुमची जी अवस्था आहे तुम्ही जसे आहात तसेच राहा का तुम्हाला आम्ही सन्मान हा विषय तुमच्या डोक्यातून काढून टाका आमचे जे पाचशे जे महार होते ते पाचशे महारांनी ते इंग्रजांना जाऊन भेटले त्यांना सांगितलं का आम्ही तुमच्याबरोबर राहतो आम्ही ह्या पेशव्यांचा पराभव करून दाखवतो आणि पेशव्या त्या इंग्रजांनी सांगितलं पेशव्यांचे तर जवळजवळ अठ्ठावीस हजार सैनिक आहेत आणि आम्ही फक्त दोन हजार आहोत आणि तुम्ही पाचशे ही लढाई कशी होणार तर आमचे पेशवाई जे आमचे जे महार होते या महारांनी सांगितलं तुम्ही फक्त वरची जी लढाई आहे ती सांभाळा बामगुळ्याची बाकीची तलवारीची जी, बाकी जी लढाई आहे नदीतली भीमा गोरेगावची नदीतली ती आम्ही सांभाळतो अशा पद्धतीने सकाळी साडेसहाला ती लढाई सुरू झाली आणि अठ्ठावीस हजार पेशंटचा जो पराव झाला आणि आमचे पाचशे महारसुद्धा त्या ठिकाणी सिद्धनाग जो होता त्यांचा हा प्रमुख होता तो पण शहीद झाला म्हणून आम्ही भीमा गोरगाचा जो कार्यक्रम असतो दरवर्षी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना वंदन करायला जात होते आणि ती प्रथा जी आहे अठराशे अठरा नंतरपासून तर आजपर्यंत ती चालू राहिलेली आहे म्हणून आम्हाला आज मी असे जाणवत का आमच्या समाजाला हिनोण्याकरता अनेक समाज जे आहेत कोणी मान म्हणतं कोणी सामार म्हणतं कोणी धेड म्हणतं असे जे प्रकार आहेत असे दुर्बुद्धीचे जे मेंदू सडलेले जे कार्यकर्ते असतात काही नेते असतात काही समाज काही राजकीय पुढारी असतात असे नालायक लोक ह्या जगामध्ये अजूनही जगत आहेत पण तुम्हाला बाबासाहेबांनी जी क्रिमिया करून दाखवली ती जगात कोणीच करून दाखवली नाही आणि कुठल्या तरवारी नाही आणि कुठल्या शस्त्रांनी फक्त पेनाच्या एका टोकानी आपल्या जगावर आज राज्य केलं आणि भीमा कोरेगावाला येण्याची जी जी प्रक्रिया आहे जी सुरू झाली आहे ती थायलंड जपान अमेरिका श्रीलंका अशा अनेक देशातून लोक या भीमा कोरेगावला येत आहेत आम्हाला कुणाला आम्ही हिनवायचं नाही कुणाला दुखवायचं नाही जो पेशवायचा जो क्रूर अत्याचार होता तो नमु तो मूल नष्ट करण्यात त्या आमच्या पाचशे महाराणी जो पराक्रम केला त्या महारावर तेवढी क्षमता आहे आमच्याकडे विचार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्धाचं ज्ञान दिलं शिक्षण दिलं बाबासाहेबांनी आम्हाला गुरुमंत्र दिलं शिका संघटित संघर्ष करा असे अनेक गुरुमंत्र आम्हाला दिल्यानंतर आम्ही ही लढाई आता प्रत्त, प्रत्त का थांबवली त्याचं मी समजून घ्यायचा प्रयत्न प्रत्येकाने करायला पाहिजे म्हणून मला असं समजतं तर काही लोक आज बी हे धेड हे महार हे मांग हे चमार हे ढोर हे मेहतर हे या डोस्टिका तुम्ही जाऊ नका तुमचे अवकात काय तुमची लायकी काय तुम्ही का हे समजून घ्यायचा प्रयत्न करा कारण आम्हाला या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये प्रत्येक समाजाला प्रत्येक धर्माला द्या, न्याय द्यायचा आहे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये जे संविधान दिले ते फार मोठं आहे आमच्या शहरामध्ये आमच्या टोपखाना पोलनला आमचे पी आय साहेब आहेत कोतालीला आमचे यादव साहेब आहेत भिंगरला आमचे मुंडे साहेब आहेत डी सीला आमचे आ... सानवसाहेब आहेत असे अनेक ठिकाणी चांगले चांगले बहुजनांचे पी आय या ठिकाणी उपस्थित झाले आमचे एस पी साहेब या ठिकाणी सज्ज आहेत आमचे अडिशनल साहेब आहेत त्या ठिकाणी आमचे डेप्टी साहेब या ठिकाणी सज्ज आहेत या सगळ्यांचं आम्ही कौतुक करतो का तुम्ही या शहराला प्रामाणिकपणे जपले आणि प्रिंट मीडियाचं कौतुक का करायचं का प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया यांचं सर्वांचं आम्ही कौतुक करतो का शहराला आजपर्यंत आमच्या जिल्ह्याला गालबोट लागलेलं नाही कुठल्या दंगली झालेल्या नाही आणि ह्या ज्या गोष्टीत ह्या पारंपरिक पद्धतीने असं चालू राहणार आणि कोणीही भयभीत होऊ नये घाबरू नये व त्या संकटाला आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र जाऊ शकतो एक येऊ शकतो आणि त्या गोष्टी थांबवू शकतो उद्याचा भीमा जो कार्यक्रम आहे तो बी आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने साजरा होईल असे सगळे हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने आम्ही त्यांना गवाई देतो आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा एवढं या ठिकाणी बोलतो आजच्या सूर्यदिनानिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा उद्याच्या कार्यक्रमाला आमच्या सगळ्या भीमसाई जाणार आहेत आणि आम्ही या ठिकाणी आजचा कार्यक्रम केलेला आहे आणि उद्या आमचे कार्यकर्ते प्रमाण जातील प्रशासनाने आम्हाला त्यांना मदत करायला पाहिजे या ठिकाणी आमले आम्ही जे आमचे शरद पवार गटाचे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे आणि आमच्या पक्षाचे राहुल गांधी या ठिकाणी आमचे किरण काळे साहेब आले नाहीत त्यांना अनेक ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं आज ते येऊ शकले नाहीत आमचे संजय झिंजे साहेब आहेत आमचे गुंदेजा साहेब आहेत आमचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत यांच्या वडिवे भरून काढण्यासाठी मी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे सर्व कार्य या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांच मी आभार मानतो या ठिकाणी थांबतो आपला वेळ माफ करा जय भीम जय हिंद भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी मिलिंद तरुण मंडळाच्या वतीने व महाविकास आघाडीच्या वतीने आज येणाऱ्या दोन हजार सहाव्या शौर्य दिनानिमित्त मंगलगेट वासियांच्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने आज मानवंदना द्यायला भीमा कोरेगावसाठी इथले सर्व भीमसैनिक सज्ज झालेले आहेत या ठिकाणी हा भीमा खोरेगावचा इतिहास असा आहे की पेशव्यांकडून लढाई लढण्यासाठी की बो तुम्ही आमच्या गळ्यातलं मडकं आणि कमरेचं झाडू तुम्ही काढून द्या आम्ही तुमच्यासोबत आहोत पण पेशवे काय म्हणले त्यावेळेस की भाऊ तुम्हाला आमच्या नकावर माशी बसेल किंवा मुंगी बसेल इतकी सुद्धा तुम्हाला आम्ही जागा देऊ शकत नाही त्यामुळं कारणास्तव काही कारणास्तव आम्हाला इंग्रजांकडून लढावं लागत होतं आणि त्यावेळेसचे आमचे पूर्वज म्हणजे आमचे बापदादे म्हणजे बापदाच म्हणावं लागतील आम्ही त्यांच्याच रक्तातून वाढलेलो मोठे झालेलो आहोत त्यामुळं आमचे जे पे पूर्वज होते त्या पूर्वजांनी त्यावेळेस सांगितलं होतं की बो तुम्हाला हे महागात पडेल आणि खरोखर त्यावेळेस आमच्या पूर्वजांनी ते त्यांना करून दाखवलं की पाचशे लोकांची ताकद अठ्ठावीस हजारांना कशी भारी पडली हा इतिहास गाव आहे हे काय आम्ही आमच्या मानाने सांगत नाही त्यामुळं या शौर्य दिनाला इतकं महत्व प्राप्त झाले आणि काही समाजकंटकांनी एक पाच सहा वर्षापूर्वी तिथं धुडघोस घालण्याचा प्रयत्न केला सुद्धा होता काही जातीवादी या ठिकाणी आहेतच त्यामुळं ह्याही वर्षी प्रशासनाने ही दखल घ्यावी ही प्रशासनाला नम्र विनंती आणि येणारा शौर्य दिन या पाचशे शूरवीरांसाठी अभिवादन करण्यासाठी इथले सर्व भीमसैनिक व सर्व समाज बांधव आम्ही भीमा कोरेगावला जाणार आणि मागच्या वर्षीपेक्षा मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा डबल टिबल लोकसंख्येने तिथं सर्व भीमसैनिक अनुयायी भीम अनुयायी तिथं उपस्थित राहतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी कुठल्याही भीमसैनिकाचा तिथे गैरसोय होऊ नये ही प्रशासनाने नोंद घ्यावी एवढीच नम्र विनंती धन्यवाद